एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सातारा पीठगिरणी संघाची सर्व सभासदांची मीटिंग या ठिकाणी घेतलेली आहे आणि आजच्या या मीटिंगमध्ये पीठगिरणीमधील दरवाढीसाठी तांदूळ ज्वारी नऊ रुपये, गहू ज्वारी आठ रुपये व इतर सर्व संपूर्ण दहा रुपये आणि मका बारा रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. तरी ही वाढ एक जानेवारी एक एक दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. ग्रामीण पीठ गिरणींचे लोकांचेही दर एक रुपयानं वाढवण्यात येत आहेत याच वाढीबरोबर. तरी सर्वांनी ग्रामीण पीठगिरणीवाल्यांनी याची दखल घ्यावी.
बारा दोन हजार चोवीस रोजी सर्व गिरणी मालक चालक यांची मीटिंग पार पडली आहे. तरी नवीन दर हे सर्वांना मंजूर आहेत आणि नवीन दर याप्रमाणे आहेत. गहू एक किलो आठ रुपये, ज्वारी आठ रुपये, बाजरी दहा रुपये, ज्वारी तांदूळ मिक्स केल्यास नऊ रुपये, बाकी डाळ तांदूळ नुस फक्त तांदूळ दहा रुपये किलो आणि मका बारा रुपये किलो ह्याप्रमाणे सर्व सभासदांना मंजूर झालेली आहे.
महागाईमुळे आजकाल लाईट बिल वाढल्यामुळे तसेच गिरणीचे स्पेअर पार्ट जाती इत्यादी जी लागणाऱ्या वस्तूंचे रेट वाढल्यामुळे आम्ही गिरणी गिरणीतल्या सर्व सभासदांनी एक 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 दोन हजार पंचवीसपासनं गिरणीचे दर दळणाचे वाढवलेले आहेत.